दररोज व्यायाम आणि योगासने केल्याने आपल्या शरीराला कोणकोणते तीन महत्त्वपूर्ण फायदे होतात याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जणांना जेवल्यानंतर अपचनचा त्रास होतो किंवा दुसऱ्या दिवशी पोट साफ होत नाही. तर तुम्ही जर दररोज व्यायाम आणि योगासने करत असाल तर तुमचे खाल्लेले अन्न व्यवस्थित पचन होण्यास मदत होते. दुसरं म्हणजे मित्रांनो, तुमचे शरीर एकदम तंदुरुस्त राहण्यासाठी मदत होते. तुम्हाला कधीही जे नॉर्मल व्हायरल इन्फेक्शन वगैरे असतात ते आजार तुम्हाला कधीही होत नाही. मित्रांनो, तिसरा फायदा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपल्या लाईफमध्ये आपण एक गोल बनवलेले असते की आपण हे व्हायचे किंवा आपले जे ड्रीम असते ते आपण ठेवले असते. तर ते ड्रीम अचीव करण्यासाठी आपल्याला नेहमीच काम करत राहावे लागते. सोबतच आपले ड्रीम अचीव करण्यासाठी प्लॅनिंग आणि त्यावर नक्कीच आपण फोकस करून पुढे चालत असतो. तर या सगळ्यासाठी आपल्याला एनर्जी आणि आपला जो आळस आहे तो आळस दूर करायचा आहे आणि एनर्जीसुद्धा आपल्या शरीराला पाहिजे आहे. तर यासाठी सुद्धा व्यायाम आणि योगासने खूप महत्त्वाचे आहे. म्हणजेच तुमचे गोल ड्रीम अचीव करण्यासाठी व्यायाम आणि योगासने तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण रोल प्ले करतात. व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच व्हिडिओसाठी.